वारा क्रमांक पाचमध्ये विरुद्ध सायजराजे मोहिते पडेल आहे तर यामध्ये कोण सर सर कोणाचं पार्ड जर वाटतं तुम्हाला अमोलमाने सर सायर म्हणजे कसं माहिती आहे का त्यांनी कामं केलेलं आहेत विकासाची कामं म्हणजे त्या जाधव या नावाच्या व्यक्तीला स्वतःहून दवाखान्यात नेणे वळवींच्या दवाखान्यात नीट केलेलं आहे आणि गोरगरिबांचे रेशन कार्ड वगैरे कामं केले आहेत अमोलवाणी जाधव या व्यक्तीचा काही म्हणजे काही संबंध नसताना किंवा कुठलं काही देणं घेणं नाही तरी पण त्यांना दवाखान्यात नेऊन कुठल्याहीतरी योजनेमध्ये बसवून काय चालतं जाधव जाधव यांचा हात हे झालता फॅक्टर चालतात आणि सारखं पूर रक्तपूर येत होतं ते दवाखान्यात त्यांनी नेऊन सरकारी दवाखान्यात नेलं परत त्या गोळव्यांच्या दवाखान्यात नेलं नीट केलं वगैरे सर्व दवाखान्याचा खर्च वगैरे काय असेल ते डॉक्टरने सांगितलं योजनेत बसायला म्हणून आणि रिक्षा भाडं वगैरे काय असेल थोडंफार खर्च त्यांनी स्वतः स्वतःच्या खिशातला भरला तुम्ही मग आता ह्या निवडणुकीत नु, प्रभाग क्रमांक पाचमध्ये कोणाचा जड वाटतं तुम्हाला प्रभाग क्रमांक पाचमध्ये मा अमोल माने आणि त्यांच्या मातोश्री निवडून येण्यात येतील असं मी गॅरंटी दिली म्हणजे लोकांबद्दल त्यांची आत्मीयता आहे आत्मीयता आहे आणि काम करणारा व्यक्ती म्हणून ओळखलं जातं त्यांच्याकडे आता तसं बघितलं तर मोहिते पाटील तर आता घरानं आपल्या लोकांची काम करते असं म्हणतात पण करते काम। ते काम पण कसं आहे माहिती का त्यांच्याकडे जाणे हे रोजच हेल्प लागावं लागते बंगल्यावर त्याच्यामुळं जा जनता जरा थोडीशी नाराज आहे आणि दुसरी गोष्ट त्यांना हिकडून त्यांच्या बंगल्यापर्यंत जायला चाळीस रुपये जायला चाळीस रुपये यायला ऐंशी रुपये पुरत नाही गरीबांनी गरीबांनी काय करायचं अमोल माने हे एका फोनवर बाकीच्या मदतीला धावून येण्यासारखी व्यक्ती आहे आणि ते आम्हाला कुठं जाण्याची गरजसुद्धा नाही पाडत घरीच गेलेले तर दोन पावलावर घर असलेलंच आहे त्यांचं त्यामुळं आम्हाला अमोल माने उमेदवार योग्य वाटतात श्रीमंतांच्या घरी दोन दोन दिवस दोन दोन तास आम्हाला वाट बघावं लागते त्यांची गाणी घेण्यासाठी परत या माघारी या नंतर या उद्या या पेंटिंग चालू आहे असे सांगितले जातात पण तो अमलमान आम यांना आम्ही हाताला धरून कामं करून देऊ शकतो आमची कामं घे बाबा चल ये जे असा कार्यकर्ता आहे की प्रत्येकाच्या हाकेला धावून येणारा कार्यकर्ता माने सर्व मेदवा सर्व मतदारांनी आपुलकीने म्हणजे